हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सर्व? काय करत आहात? जेवलेत का सर्वांचं जेवण झालं का? हाय हॅलो, हाय मित्रांनो, हाय सर्व, कसे आहेत? झाले का जेवण सर्वांचं? मी आहे लोकल ट्रेनमध्ये चाललोय घरी.
अगला स्टेशन माहिम.
हाय हॅलो, हाय सर्वांना, कसे आहेत? झालं का सर्वांचं जेवण? बघू शकता मी आता <clears throat> ट्रेनमध्ये आहे.
अगला स्टेशन बांद्रा.
हाय हॅलो, कसे आहेत सर्व? मजेत आहेत ना सर्वांचं? झालं का सर्वांचं जेवण? बघा बघा, मी लोकल ट्रेनमध्ये आहे. अजिंक्य दादा काय म्हणता? हाय हाय दादा, बोला अजिंक्य दादा, कसे आहात तुम्ही? झालं का जेवण तुमचं? मी ट्रेनमध्ये आहे भाऊ. मी गेलो होतो माझ्या सासऱ्याच्या इथे कोगल्याला. माझा बर्थडे तिकडे साजरा केला त्या लोकांनी, त्यासाठी मी गेलेलो तिकडे. आता बघा लोकल ट्रेनमध्ये काय होतं.
अगला स्टेशन बांद्रा.
अं, काय म्हणतात?
अ, हो दादा, तुम्ही केलं का? हो हो, माझं झालं जेवण, माझं झालं. निवृत्ती गवली साहेब, हॅलो कैलास दादा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी साहेब, कसे आहात तुम्ही? झालं तुमचं जेवण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. बघा किती नाही रात्र झाली मला पण. लाईक केले, लाईक केले. अच्छा अच्छा, thank you thank you दादा, लाईक केल्याबद्दल thank you. बघा लोकल थांबली आता. कोणतं स्टेशन आलंय? बांद्रा स्टेशन आलं आहे, बांद्रा स्टेशन. बांद्रा स्टेशन आहे. अच्छा अच्छा, मुंबईला का? हो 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 अजिंक्य दादा, मुंबईला आहे मी. मी गेलो होतो सासऱ्याच्या इथे चेंबूरला. आता चाल चाललो म्हणजे ट्रेनमध्ये बसलोय आता मी, चाललो गोरेगावला. माझा गळा पण बसलाय तिकडे, जरा पाणी थंड पाणी पिलं थोडंसं, त्याच्यामुळे. कुठे जात आहे? अं, मी आता चाललोय गोरेगावला. मी कुर्ल्याला गेलेलो. माझा बर्थडे तिकडे साजरा अं, केला माझ्या सासू सासऱ्यांनी. अं, मला मग मी तिकडे गेलेलो, तर आता मी चाललो गोरेगावला. बघू शकता मी ट्रेनमध्ये आहे. बघा मित्रांनो, मी ट्रेनमध्ये आहे, लोकल ट्रेनमध्ये आहे मी. निवांत बसलोय, तुमच्याशी गप्पा मारतोय. सर्वांचं जेवण झालं का? आणि पटापट मला रिप्लाय करा, मला कमेंट करा, जेवण झालं का सर्वांचे? कुठे जात आहे? हा, हाजी अलीला लाईव्ह व्हिडिओ टाकाल का? नक्की नक्की, वेळ भेटेल ना दादा तर मी नक्की हाजी अलीचा व्हिडिओ टाकणार. तिकडे गेल्यानंतर मी नक्की टाकणार व्हिडिओ, तुम्हाला लाईव्हला दाखवणार. थांबा जरा. अं, मी जायला आता आजचा संडे आहे, मला सुट्टी पण नव्हती, तरी पण आता माझा बर्थडे होता, कोणालाच माहिती नाही आहे यूट्यूब सोडून, कारण मी व्हॉट्सअपला पण स्टेटस वगैरे ठेवलेलं नाही आहे की माझा बर्थडे आहे म्हणून. आणि मला ते स्टेटस वगैरे ठेवणं आता आवडत नाही. याच्या पहिले मी ठेवायचो, पण आता नाही ठेवत, किरण अं, कारण माझी खूप इच्छा आहे. हो हो अजिंक्य दादा, नक्की तुम्हाला हाजी अलीचा लाईव्ह व्हिडिओ दाखवणार. आणि हॅपी बर्थडे दादा. धन्यवाद धन्यवाद दादा, अजिंक्य दादा धन्यवाद.
तुम्ही मला शुभेच्छा दिल्या म्हणून माझ्या वाढदिवसाच्या धन्यवाद. हे बघा आता कुठलं स्टेशन आलं तुम्हाला दाखवतो. खार रोड आलं, खार रोड, खार रोड स्टेशन आला आता. पटापट जॉईन व्हा माझ्या लाईव्हला, जॉईन व्हा. जेवण झालेत का सर्वांचे? कमेंट करून सांगा, लाईक डन करा मला. अजिंक्य दादा धन्यवाद, मनापासून धन्यवाद. हे खार रोड स्टेशन आहे. पटापट लाईव्हला या माझ्या, पटापट लाईव्हला या. दादा आजचा दिवस कसा गेला? आजचा दिवस आपला खूप अवघड गेला. म्हणजे आज माझा बर्थडे होता. माझं मलाच माहिती होतं आणि माझ्या बायकोला, बाकी काही लोकांना माहिती असेल माझा बर्थडे बद्दल. पण मला काही एवढं काही पहिल्यापासून मी कधी माझा बर्थडे साजरा करत नाही, त्याच्यामुळे माझी काही जास्त इच्छा नव्हती माझी बर्थडे साजरा करायची. पण माझी सासू आणि माझे सासरा आणि माझे साले हे लोक खूप बोलले की दादा या तुम्ही, तुम्ही या इकडे, आमच्या इकडे या, आपण बर्थडे साजरा करू. पण मला काम, तुम्हाला तर माहितीच आहे माझं काम, दररोज माझं काम तीन चार दिवस झाले सुरू होतं, बंद होतं काम. आमच्या इथे माल मटेरियल नव्हतं सरियाचं, त्याच्यामुळे आज सकाळीच सरियाची गाडी आली सहा वाजता. त्याच्यामुळे मग आजचा दिवस माझा थोडासा वाईटच गेला, कारण आम्ही दोघं आज जर सरियाची गाडी आली नसती तर आम्ही दोघं चौपाटीला गेलो असतो, अंधे अंधेरीला किंवा मग गेट ऑफ इंडियाला गेलो असतो आम्ही, नाहीतर मग चैत्यभूमीला गेलो असतो बाबासाहेबांना अभिवादन करायला. तिकडे पण फिरण्यासारखं खूप आहे दादरला, मग तिकडेच जाणार होतो मी. पण माझी गाडी आल्या त्या आल्या आली असल्यामुळे मी नाही जाऊ शकलो. तिला म्हटलं जा तिच्या आईच्या इथे. त्यांच्या त्यांचं फिक्स झालं, त्यांचं आणि तिच्या आईचं आणि तिच्या बाबांचं. तर ते बोलले की बाबा मी बोलली मी जाते पहिले. मग ती गेली तिकडे, मग मी मागून गेलो सात वाजता, सात वाजता गेलो मी. तर ती थांबली तिकडे, माझी वाईफ रोजिता तिकडे थांबली. ती बोलली मी आता उद्या येईल दुपारी. म्हणलं थांब आता एवढ्या रात्री कशाला येतेस, थांब तिथे आई अं, काय म्हणतात अमित दादा काय म्हणतात, भाई मैं भी मुंबई में हूँ, सांता क्रूज में हो गया अभी, सांता क्रूज में हो गया अभी. अच्छा अच्छा, सांता क्रूज में तो अभी मैं सांता क्रूज में ही हूँ. ये देखो, ये देखो भाई, मेरे को मालूम है शाम को आ गया हूँ. अच्छा अच्छा, आपको मालूम है. अजिंक्य दादा बोला ना, अजून काय म्हणता दादा? तुम्ही कोणता काम करता? साईटवरती माल येतो सलियाचा, मध्ये माझं काम चालू असतो तिकडे साईटवरती. तर तिकडे अं, सलिया माझा इथून माझा सेट सगळ्याचा माल करावा लागतो की माल साईटवर किती जातो बस. आणि लेबर लोकांना सांभाळायचं काम आहे माझं, बाकी दुसरं काही काम नाही मला. दादा तुमची जोडी खूप मस्त आहे. धन्यवाद धन्यवाद अजिंक्य अजिंक्य दादा धन्यवाद. दादा तुमची जोडी खूप छान आहे. धन्यवाद धन्यवाद अजिंक्य दादा धन्यवाद. अजिंक्य दादा काय म्हणताय अजून? खूप कंटाळा आला होता जायला, पण चांगला बर्थडे सर माझी माझा बर्थडे साजरा केला त्या लोकांनी, खूप भारी वाटलं मला. कारण मी माझा बर्थडे वगैरे साजरा करत नाही आहे मित्रांनो. मागच्या वर्षी माझ्या ऑफिसमध्ये माझा बर्थडे साजरा केलेला कुर्ल्याला होतो तेव्हा, आणि दुसऱ्यांदा गावाला होतो, आणि तिसऱ्यांदा हे म्हणजे हे तीन वेळा माझे बर्थडे साजरे झाले. मी आता अठ्ठावीस वर्षाचा आहे. हे बघा विले पार्ले आलं स्टेशन.
बोला अजिंक्य दादा, बोला बोला. दादा, तुमचं एज्युकेशन किती झाले? मी बारावी पास आहे भाऊ, बारावी. बारावी पर्यंत शिकलो मी. तेरावीला ऍडमिशन केलेलं मी, पण ऍडमिशन करून मग मी काय केलं, अ, परीक्षा दिलीच नाही. अ, पहिली परीक्षा जी असते, पहिलं काय असते, पहिली परीक्षा जी होती त्याच्यामध्ये मी परीक्षा दिलीच नाही. नंतर प लॉकडाऊन लागलं, दिवाळीची परीक्षा नाही दिली. त्याच्यानंतर मार्च महिन्यामध्ये अ, हे झाले, लॉकडाऊन लागलं, मग मी परीक्षा दिलीच नाही. मग मी पास झालो की नापास झालो मला पण माहित नाही. मी विचारलं पण नाही आणि कधी गेलो पण नाही कॉलेजमध्ये. मी कॉलेज इथे शिकलो, अ, आमच्या शेगावमध्ये शिकलोय मी. अकरावी बारावी शिकलो मुंबईमध्ये. बारावी पास झालो मुंबईमध्ये, बारावी पास झालो मी. सॉरी, अकरावी पास झालो मुंबईमध्ये. बारावीमध्ये मी गावाच्या इकडे शिकलो. त्याच्यानंतर मग गावला तेरावीला ऍडमिशन केलं. लाईक लाईक डन करा बरं पटापट. सर्वांचं जेवण झालं का? आणि अ, तुम्ही दादा ओपन युनिव्हर्सिटी मधून क्लिअर करून टाका. नाही नाही, आता काही इच्छा नाही आहे. आता सध्या काही इच्छा नाही आहे शिक्षण पुन्हा करायची, कारण होते ते दिवस गेलेत आता. आता पुन्हा ते गोष्टी म्हणजे शिकासं वाटतं खूप, कारण मी पहिल्यापासून मला आवड होती शिकण्याची. परिस्थिती खराब होती, त्याच्यामुळे थांबत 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 बारावी पूर्ण केली. आता याच्या पुढे नाही करू शकत आता, कारण अं, सगळ्या गोष्टीच्या जबाबदाऱ्या आल्यात, अं, तर त्याच्यामुळे मी नाही करू शकत आता. अजिंक्य दादा, हेच आपल्या पोटापुरती एखादी छोटंसं काम, पोटापुरती भाकर आणि आपल्याला बस एवढंच पाहिजे आपल्याला, दुसरं काय नाही. आणि सुखी संसार बस. गणपती अंधेरी. अंधेरी अंधेरी.
माझं पण फायनल इयर कंप्लीट आहे. अच्छा अच्छा, तुझं पण आहे का? बरं बरं बरं. चांगला अभ्यास कर. आम्ही नाही शिकलो पण तू तरी शिक बाबा. शिकशील तर मोठा होशील, तर काही खरं नाही. आमच्यासारखं काम करावं लागणार आहे मग मुंबईमध्ये. शिकशील तर हाताखाली चार माणसं ठेवशील. करून नाही बाबा. तेच ना भाऊ, काय करणार मग आता. मी तरी थांबत थांबत शिकलो, थोडं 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 करून. कारण आमची पेन घ्यायची पण परिस्थिती नव्हती, पेन, बुक. तर आम्ही कसं कसं करून केलं बाबा. आता बारावीपर्यंत शिकलो. बारावी नंतर पण शिकायचं होतं. लव्ह मॅरेज झालं ना म्हणून. कोणाचं लव्ह मॅरेज झालं ना म्हणून? कोणाचं लव्ह मॅरेज झालं अजिंक्य? अजिंक्य भाऊ, कोणाचं लव्ह मॅरेज झालं?
अगला स्टेशन जोगेश्वरी.
अजिंक्य बोल, अजिंक्य कुठे आहेस? आहेस का लाईव्ह मध्ये माझ्या? हम्म. दादा आहे मी ऐकत आहे तुम्हाला. अच्छा अच्छा, कोणाचं झालं म्हणलं लव्ह मॅरेज अजिंक्य भाऊ?
अजिंक्य दादा, कोणाचं झालं बाबा लव्ह मॅरेज? पटापट कमेंट करा, मला लाईक करा व्हिडिओला. काय म्हणतात नारायण, काय म्हणतात? लास्ट स्टेशन पनवेल. भाऊ, पनवेल लास्ट स्टेशन आहे का तिकडे? आम्ही इकडे आलो आता गोरेगावच्या इथे. आता मी पोचलोय जोगेश्वरीला. हो दादा. अरे अजिंक्य, तुझं झालं का लव्ह मॅरेज? दादा, नागपूरला आता कुठे? आता धम्मचक्र परिवर्तन दिवसाला आपण भेटूयात तिकडे, कारण आता आम्हाला पण सुट्टी नाही आहे आणि काहीच तुला पण माहित आहे, वहिनी पण, तुझ्या वहिनी पण प्रेग्नेंट आहेत, तर आता डिलिव्हरी जवळ आली, त्याच्यामुळे आता कुठे फिरायला जाता येत नाही मित्रा. तर नक्कीच आपण आता एखाद्या वेळेस धम्मचक्र परिवर्तन दिवस जेव्हा असेल ना, त्या दिवशी आपण भेटूयात तिकडे, नागपूरला जाऊयात. मी तुला नक्की कॉन्टॅक्ट करणार. माझ्या तू इन्स्टा I Dila follow कर, मी पण तुला फॉलो करतो. माझा नंबर त्याच्यामध्ये टाकतो, तुला देतो. तेव्हा मग आपण एकमेकांशी गप्पा करत राहू. आणि लग्न कोणा कोणाचं झालं? लव्ह मॅरेज तुझं झालं का? हे बघ आता. पण खाली आहे. बघा, बंद नाही आता जास्त. अनुसया माताजीचा प्रोग्राम आहे म्हणून जात आहे. अच्छा अच्छा, नागपूरला का? अच्छा अच्छा, जा जा मग जा. देवाची अनुसया माता आहेत ना, माझ्यासाठी प्रार्थना कर बाबा की माझं चॅनल चांगलं मोनेटाईज हो, सॉरी, चॅनल चांगलं पटापट पटापट सबस्क्राईब वाढव आणि माझे ज्या इच्छा आहेत ते पूर्ण हो आणि माझ्या बायकोला आणि मला सुखात ठेव. हीच फक्त ते या माता अनुसया अनुसया माताला प्रार्थना कर माझी. अजिंक्य, एवढीच प्रार्थना कर माझ्यासाठी, दुसरं काय नाही पाहिजे मला. मी सुखी रूप राहायला पाहिजे आणि माझी बायको बी सुद्धा, बस तेच पाहिजे मला, दुसरं काय नाही. जेवण झालं का मग?
लोकल ही लोकल आहे. ही लोकल.
चला, माझं टेन्शन आलंय, मी उतरतोय आता. आधार करा आधार.
मित्रांनो, उतरलो आहे मी आता गोरेगाव स्टेशनला.
बारा वाजून अठरा मिनिटांनी चर्चगेटकरिता बारा डब्यांची धीमी लोकल आहे.
बघा, दिला का धक्का. चालू ट्रेनमध्ये चढत उतरत असतो.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आणि लाईन नंबर बारा
मित्रांनो, आता पोहोचलो आहे मी स्टेशनवर. स्टेशनला अं, काय म्हणतात हे, अं, खूप लवकर प्रोग्रेस, कारण तुम्ही हे मानून घेणार दादा तुमच्यासाठी, माझ्यासाठी काय, खूप खूप लवकर प्रोग्रेस प्रोग्रेस कराल तुम्ही, हे प्रगती कराल की. अच्छा अच्छा अच्छा, प्रगती आहे ते. हो हो, नक्की करणार भाऊ, नक्की करणार अजिंक्य दादा. तुम्ही फक्त माझ्यासाठी प्रार्थना करा दादा, तुमच्यासाठी. हो हो, माझ्यासाठी. आता मी जर गेलो इकडे, आता हा ब्रिज चढणार आहे मी, बघू शकता तुम्ही.
गोरेगावला जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून आहे. गोरेगाव प्लॅटफॉर्म क्रमांक तीन
बघा, अशा प्रकारे वाहनो लोकल ट्रेनचा प्रवास आहे. खूप कंटाळा येतोय. जे लोक दररोज प्रवास करतात त्या लोकांचं कसं होत असेल काय माहिती.
धीमी लोकल आहे. ही लोकल सर्व स्थानकांवर थांबते.
फक्त एकच दिवस आलोय मी. मी सहसा दुसरीकडे कुठे फिरायला जात नाही. आज गेलोय फक्त बाहेर, तर बघा कसं सर. उद्याला भेटू. Good night, good night Ajinkya दादा, गुड नाईट. माझ्यासाठी नक्की प्रार्थना करा तुम्ही. हा, जेवण झालं का सर्वांचं? काय करत आहात? हे बघा, आता ब्रिज चाललोय मी आता पुढे. हा, मग तुम्हाला एक मिनिट दाखवतोच मी आता रेल्वेचं.
बघा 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 ब्रिज बघा. भावांनो, मी पण चाललो आता रूम वरती. तुम्ही बघू शकता मी पण चालत आहे ब्रिज वरतून. मित्रांनो, पटापट कमेंट करा मला, जेवण झालं का तुमचं? आज काही लोक माझ्याशी गप्पा करायला नाही आलात वाटतं, कारण कोणीच मेसेज करत नाही आहे. कसं आहे, मी एका ठिकाणी असलो ना निवांतपणे तुम्हाला लोकांशी गप्पा करू शकतो, पण आता माझ्या इथे मी गेलो होतो कुर्ल्याला ट्रेनचा प्रवास आणि रात्र खूप अवघड आहे. बोला मित्रांनो, पटापट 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 लाईक डन करा, लाईक डन करा, लाईक डन करा मित्रांनो. हे बघा, रोडाने मी चालत आहे, इथून रिक्षा पण चाललाय. वसंत कशाला कुठला आहेस? वसंत दादा, मी शेगावचा आहे, मुंबईला राहतो, मी जॉब करतो मुंबईला. तुम्ही कुठले आहात? तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. अरे वो पत्रा किधर रखा? वो पत्रा
पतला पतला
है क्या? लगाया है कि अंदर रखा है?
हाँ, लगाया है. ये मतलब लगाया हुआ है क्या? खाली घुमा हुआ है, अभी नहीं मिलेगा.
दो सौ लगेगा उसका. वसंत वसंत यम बोला ना, वसंत यम बोला. आहात का तुम्ही माझ्या लाईव्ह मध्ये?
चला मित्रांनो, आता गुड नाईट. भेट भेटूया उद्या लाईव्हमध्ये, उद्या अकरा वाजता. तोपर्यंत बाय, गुड नाईट, काळजी घ्या.